नमस्कार भावांनो, कसे आहात? परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. खूप दिवसातून मी फेसची व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, कारण की विषय देखील असाच आहे. बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम दशम हिंद केसरी बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, 23 तारखेला तर पळणारच आहे. 25 तारखेला एक मोठं मैदान आहे मुंबईला 3 फेरेचं, जे की प्रथम क्रमांक फोर व्हीलर असलेलं मैदान. तर या मैदानासाठी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तसेच मी एक आनंदाची बातमी देणार आहे. या मैदानात सर्वांचा आवडता नंदी आपल्याला पलताना दिसणार आहे, तर तो कोणता? तसेच मित्रांनो, घोटचा सर्जाबद्दल अपडेट देणार आहे थोडीशी. घोटचा सर्जा आपल्याला पलताना दिसेल की नाही? चला तर आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडे चलूया. तुम्हाला माहिती आहे, आत्ताचं जे मैदान 2025मधलं सर्वात मोठं सुरुवातीलाच मैदान पडले ते म्हणजे मुंबईचं 3 फेरेचं, जे की 25 फेब्रुवारीला हे मैदान आहे. या मैदाना दिवशी प्रथम क्रमांकाला क्विड फोर व्हीलर आहे. 1000 गाड्या तर नोंद होणारच नाही, त्यामुळे प्रथम क्रमांकाला क्विड गाडी, द्वितीय क्रमांकाला बुलेट असणार, तृतीयला जी बाईक आहे. असे मित्रांनो बक्षीस आहेत. पण महत्त्व याला आहे की प्रथम क्रमांक फोर व्हीलर असल्यामुळे बरेच आपल्याला टॉपचे नंदी मुंबईला पळताना दिसणार आहेत. त्यात आपला बकासूर देखील 100% दिसणार आहे. त्याचा मी पैरा सांगतोच, त्याआधी तुम्हाला एक मी खुश खबर देतोय. या मैदानामध्ये जी की महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रावर ज्यांनी नाव कमवून ठेवले, मालकाचं देखील नाव पण केले, असा हा नंदी पळणार आहे, तो म्हणजे मोठा सोन्या 50-50. मोठा सोन्या 50-50 देखील मित्रांनो या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. एक शेवटची इच्छा मालकाची म्हणून या मैदानात पळणार आहे फॅनसाठी. मालकांनी सांगितलं की फॅनसाठी आपला मोठा सोन्या भिवंडी मैदानात 3 फेरीच्या मैदानात पळताना दिसणार आहे. त्याची तयारी देखील चालू आहे. इन्स्टावर तुम्ही बघत असणार, मालक जयेश पाटील हे देखील सोन्याची प्रॅक्टिस घेत आहेत, त्याला रोडवर चालायला घेऊन जात असतात. ही तयारी सध्या चालू आहे 3 फेरीच्या मैदानाची, भिवंडी मैदानाची. आणि आता दुसरी अपडेट म्हणजे घोटचा सर्जा. घोटचा सर्जा कसा आहे तुम्हाला माहिती आहे. मागे देसाईला बिंजोड मैदान होतं, त्या मैदानामध्ये बकासूर आणि घोटचा सर्जा जिंकलं होतं. त्यानंतर घोटच्या सर्जाला पायाला दुखापत झाली होती, तेव्हापासून पाय उचलत होता. सध्या घोटचा सर्जा घाटावरच आहे, कुणाकडे आहे ते मला अजून माहिती नाही, पण तिकडेच आहे. अजूनपर्यंत त्याचा पाय एकदम बरा नाही झालेला आहे, म्हणजेच थोडं कवर झालेलं आहे. अजून असं मला माहिती मिळाली 10 ते 15 दिवस जाऊ शकतात, म्हणून आपल्याला घोटचा सर्जा 3 फेरीच्या मैदानात भिवंडीला पळताना दिसणार नाही. जर पळताना दिसला असता तर नक्कीच बकासूर आणि घोट सर्जा ही जोडी 100% पळणार होती, पण घोटचा सर्जाला दुखापत असल्यामुळे आपल्याला घोट सर्जा दिसणार नाही. आत्ता महत्त्वाचा विषय म्हणजे आपला बैलगाडा क्षेत्रातील साहेब, ज्याने बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवले, असं नंदी ज्याच्या मुखात नाव आहे बकासूर, असा हा नंदी आपला भिवंडी मैदानात तर 100% दिसणार आहे. पैरा देखील मित्रांनो टॉपच केलेला आहे. पैरा असणार आहे जो संभाजीनगर एक्सप्रेस, लखनसोबत. लखन आणि बकासूर हीच जोडी आपल्याला भिवंडी मैदानात पळताना दिसणार आहे. लखन देखील एक टॉपचाच नंद आहे. जेव्हा जेव्हा बकासूर आणि लखन ही जोडी आली तेव्हा नक्कीच एक नंबर केलेला आहे. ही जोडी आपल्याला आता भिवंडी मैदान मुंबईला 100% पळताना दिसणार आहे. लखन देखील एक टॉपचाच नंदी तुम्हाला माहिती आहे. बैलगाडा क्षेत्रात जसा आला तसं नाव गाजवायला सुरुवात केली होती लखनने. तोच हा लखन आणि बकासूर पुन्हा एकदा दिसणार आहेत. भावांनो, ही व्हिडिओ कशी वाटली? मी तुम्हाला 3 अपडेट दिला. मोठा सोन्याची एक खुशखबर दिलेली आहे. मोठा सोन्या पळताना दिसणार आहे आपल्याला 3 फेरेला. बकासूरचा पैरा सांगितलेला आहे. बकासूर आणि लखन ही जोडी पळताना दिसेल. आणि तिसरं म्हणजे एक बॅडच न्यूज म्हणावं लागेल, कारण की घोट सर्जा आपल्याला पळताना दिसणार नाही. आपण आता बैलगाडा क्षेत्रात म्हणतो बकासूरचा छोटा भाऊ म्हणून घोट सर्जा, तो दिसणार नाही याचंच वाईट वाटतंय. पण लवकरच घोट सर्जा कवर होणार आणि लवकरच मैदानात दिसेल हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि बकासूर आणि लखनला 25 तारखेच्या प्रथम क्रमांक फोर व्हीलर क्विड गाडी आहे. या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.